नागपूरकडे सुद्धा जाऊयात. जसं मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं तसं नागपूरच्या महापालिकेकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. नागपूरचा कौल नेमका कोणाला मिळणार याबद्दल चर्चा अनेक रंगल्या, पण जे सध्या ट्रेंड समोर येत आहेत, जे एक्झिट पोल समोर येत आहेत त्यामध्ये भाजप एक हाती नागपूरमध्ये सत्ता स्थापन करेल असा दावा केला जातोय. congress ला नागपूरमध्ये सगळ्यात मोठा फटका बसेल असंही म्हटलं जात आहे. भाजप गेली 10 वर्ष नागपूरमध्ये सत्तेत आहे, पण तरीही अँटी इन्कम्बन्सीचा फटका भाजपला बसणार नाही असे सध्या जे ट्रेंड समोर येत आहेत त्यावरून तरी आपल्याला बघायला मिळतंय. पण आकडे हे उद्याच कळणार आहेत. याचबद्दल बोलायला थेट नागपूरला जाऊयात. आपला ब्युरो चीफ गजानन उमाटे आपल्याबरोबर आहे. गजानन, नागपूरचं काय चित्र आहे? कारण एकीकडे आपण संपूर्ण इतर महापालिकांमध्ये अँटी इन्कम्बन्सीचा सुद्धा फॅक्टर लक्षात घेतला होता. नागपूर महापालिकेत हा फॅक्टर खरंच महत्त्वाचा आत्ता वाटतोय का, की जे आकडे आत्ता ट्रेंड समोर येत आहेत त्यानुसार जी भाजप एक हाती सत्ता स्थापन करेल हा दावा केला जातोय, यात तथ्य वाटतंय काय नागपूरची सिच्युएशन आहे?
विनायक, नागपुरात गेले 10 वर्ष झाले भाजप सत्तेत आहे आणि त्यामुळे अँटी इन्कम्बन्सीचा कुठेतरी फटका भाजपला बसू शकतो याची कल्पना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या 6 महिन्यापूर्वीच आली होती. त्यामुळे गेले 6 महिने झाले हे दोन्ही नेते नागपूरकडे लक्ष ठेवून आहे. गडकरी मायक्रो प्लॅनिंगवर भर दिला गडकरींनी आणि सगळं नियोजन केलं. त्यामुळेच जवळपास 11पेक्षा जास्त सीटिंग नगरसेवकांच्या तिकिटा ज्या आहे त्या भाजपने कापल्या. एकूण जे ट्रेंड सध्या येत आहेत त्यावरून असं दिसतंय की भाजप हा सर्वात मोठा पक्ष असेल, ज्याप्रमाणे 2012च्या निवडणुकीत होता, परंतु 2012ला स्पष्ट बहुमत नव्हतं. यावेळेस कदाचित स्पष्ट बहुमत मिळू शकतं, परंतु भाजपनं टार्गेट ठेवलं होतं की 100+ मिळेल, म्हणजे 151 जागांसाठी ही निवडणूक झाली, त्यात किमान 100पर्यंत जागा मिळेल अशी आशा होती, त्याच दृष्टीनं नियोजन केलं होतं. परंतु आत्ता जे चित्र दिसत आहे, जे एक्झिट पोलचं चित्र दिसत आहे ते 70 ते 80च्या मध्ये भाजपला जागा मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तशी तज्ज्ञांचं मत आहे त्या प्रकारे बहुमत मिळेल, परंतु जे यश हवं होतं 70, 80, 90 जागा मिळेल तसं मिळेल की नाही हे उद्याचा दिवस ठरवेल. भाजपला या निवडणुकीत म्हणजे हा सामना नागपुरात भाजप आणि congress या दोन मोठ्या पक्षांमध्ये होता. गेले 10 वर्ष झाले congress विरोधी पक्षात आहे, परंतु विरोधी पक्षाचा जो स्पेस असतो तो कुठेतरी ऑक्युपाय करता आला नाही congress ला, कारण की congress चे अलग अलग वेगवेगळे गट आहेत नागपूरमध्ये आणि त्यामुळे congress ला जास्त फटका बसला.
एक्झॅक्टली,
असं म्हटलं जातं की congress चा पराभव हा congress च करतो, तशीच प्रचिती यावेळेस सुद्धा आली, कारण की गेले 10 वर्ष झाले अपोजिशनमध्ये असताना कुठेतरी सत्तेचा स्पेस निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपच्या नेत्यांकडून फारसा करण्यात आला नाही. या निवडणुकीत वेगवेगळे 4 वेगवेगळे गट आहे आणि त्या गटातटाच्या राजकारणातच ही निवडणूक गेली, त्यामुळे भाजपला फायदा झाला.
ठीक आहे, ॲब्सोल्युटली, खरंय खरंय,
दुसरं महत्त्वाचं म्हणजे नागपुरात 2 मेजर पक्ष, म्हणजे उद्याच्या निकालात पहिला मोठा पक्ष भाजप असेल, दुसरा राष्ट्रवादी, दुसरा congress आणि तिसरा BSP असेल, कारण की BSP 2012ला सुद्धा तिसऱ्या क्रमांकावर होती, यावेळेस सुद्धा तिसऱ्या क्रमांकावर असेल.
congress,
राष्ट्रवादी आणि shivsena ची फारशी ताकद नागपुरात नाही, त्यामुळे 5-6 5-6 सीट्स किंवा त्यापेक्षा कमी जागा या दोन्ही पक्षाला मिळू शकतं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर,
उद्या नेमकं क्लिअर मेजॉरिटी भाजपला मिळते का, जे एक्झिट पोल दाखवले जात आहे त्यानुसार, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, हे गडकरींचं शहर आहे.
एक्झॅक्टली, ठीक आहे.